सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी 5चा विजेता ठरलेला आहे. निक्की तांबोळी, अभिजित सावंत आणि अंकिता वालावलकर यांना नमवत सूरज चव्हाण ठरलेला आहे बिग बॉस मराठी 5चा विजेता. सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी 5चा विजेता ठरलेला आहे. त्याचे प्रतिस्पर्धी असलेले निक्की तांबोली, अभिजित सावंत आणि अंकिता वालावलकर या सगळ्यांना नमवत सूरज चव्हाण हा मराठी बिग बॉस सीझन 5चा विजेता ठरलेला आहे. विनोद घाटगे आपले प्रतिनिधी अपडेट देतील. विनोद,
खरं तर आता जसं तुम्हाला सूरज चव्हाण जिंकलेला आहे, कारण अनेक तगडे प्रतिस्पर्धी होते या स्पर्धेमध्ये. खरं तर वर्षा सारख्या दिग्गज अभिनेत्री या स्पर्धेमध्ये होत्या, अंकिता वालावलकर सारखी सोशल मीडियावरती सतत ट्रेंडिंगमध्ये असणारी एक अभिनेत्री होती. त्याचबरोबर अभिजित सावंत होता. खरं तर अभिजित सावंत बद्दल खूप बोललं जात होतं, कारण इंडियन आयडल सीझन तो जिंकला होता आणि आताही तो जिंकेल असं वाटलं होतं. आणि निक्की तांबोळी तिच्याबद्दल तर काय बोलणार. तर अशी सगळी मंडळी असून सुद्धा सूरज चव्हाण जो अत्यंत छोट्या गावातून मुलगा, त्याला कसं राहायचं काय सगळ्या गोष्टींचा काहीच.
विनोद, तुम्हाला थोडंसं थांबवतो, तुमचा आवाज नीटसा आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, परंतु एक मोठी अपडेट, सूरज चव्हाण बिग बॉस मराठी 5चा विजेता ठरलेला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.